ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पावसाळ्याच्या रिमझिम सरींमध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनाशक्तीला रंगांची साथ देत छत्री रंगवण्याच्या आगळ्यावेगळ्या स्पर्धेत भाग घेतला. सुभेदारवाडा कट्टा व rotary club of new Kalyan यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित छत्री रंगवण्याची स्पर्धा शारदा मंदिर शाळेत उत्साहात पार पडली. या स्पर्धेत पंच्याऐंशीहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेत रंगछटांनी नटलेल्या छत्र्यांवर विविध सामाजिक संदेश दिले. शारदा मंदिर Subhedarwada high school, captain R M high school, Shri Gajanan Vidyalaya, Mohinder Singh Kabal Singh high school आणि गुरुनानक हायस्कूल या शाळांमधून विद्यार्थी व त्यांचे चित्रकला शिक्षक उपस्थित होते. स्पर्धेपूर्वी परीक्षकांनी छत्रीवर रंगकाम कसे करावे, रंगसंगती आणि सामाजिक संदेश यामध्ये समतोल कसा साधावा यावर सखोल मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी ॲक्रेलिक रंगांनी आपल्या छत्र्यांवर सुंदर चित्रे साकारली. प्रत्येक छत्रीवर वेगवेगळ्या कल्पनांचे आणि सजावटीचे सुंदर दर्शन घडलं. परीक्षक म्हणून अजित सहस्त्रबुद्धे, देवेंद्र कापसे आणि कैलास सरोदे यांनी काम पाहिलं. स्पर्धेनंतर सर्व विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. विजेत्यांना आकर्षक ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेत प्रथम क्रमांक शिवानी रविकांत बहिरट, मोहिंदर सिंग काबिल सिंग हायस्कूल, द्वितीय क्रमांक ऋतू सचिन बहिरट, सुभेदारवाडा हायस्कूल, तृतीय क्रमांक केश Priya Keshav Kadam, captain R M high school यांनी पटकावला. तर उत्तेजनार्थ पारितोषिक जान्हवी विनायक कश्यप, शारदा मंदिर, भूमिका शशिकांत बागुल, श्री गजानन विद्यालय, Dheeraj Kedar Singh Pardeshi, Guru Nanak high school, Akshaya Sandeep Bhoir, captain R M high school, Ira Sarang Malijkar, Subhedarwada high school यांना देण्यात आलं. कार्यक्रमाला रोटरी क्लब ऑफ न्यू कल्याणचे अध्यक्ष धीरेंद्र प्रताप सिंग, सचिव नामदेव चौधरी, प्रकल्प अधिकारी रमेश मोरे, सुभेदारवाडा कट्ट्याचे खजिनदार अर्जुन पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. शारदा मंदिर शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक वर्ग व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोलाचं सहकार्य केलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.